तेरा जून रोजी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधात उस्मानपुरा पोलीस ठाणे येथे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नागरिक हे मोठ्या संख्येने उस्मानपुरा पोलीस ठाण्यात जमा होत इम्तियाज जलील यांच्या विरोधात घोषणाबाजी करत अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषदेमध्ये हरिजन शब्दाचा उल्लेख केल्याने सदर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
इम्तियाज जलील जे जातीवादी मानसिकतेचे माजी खासदार आहेत, त्यांनी जे आमच्या समाजाबद्दल हरिजन शब्द म्हणजे आकसानं दोषापोटी वापरला, याचं कारण असं आहे की त्यांना ह्या आम विधानसभेच्या इलेक्शनला बौद्ध समाजाने पूर्णपणे नाकारलं, त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये आमच्या समाजाबद्दल एक द्वेष निर्माण झालेला आहे. आणि आमच्या समाजाचा एखादा नेता पुढारी असला तर त्याच्या विरोधामध्ये त्या माणसाला एक जातीय भावनेतून कसं बदनाम करायचं आणि त्या त्याची राजकीय कारकीर्दी संपुष्टात आणायची, हा त्याचा मानस आहे. पण इम्तियाज जलील सारख्या माणसांनी त्याच्या खासदारकीच्या का कार्यकाळात जेवढे दलित वस्तीचे निधी आहे तो सर्व निधी त्यानं पूर्ण मुस्लिम वस्त्यामध्ये वापरला आणि दलित वस्तीमध्ये एकही काम न करता त्याने दलित समाजाचा निधी पळवला आणि म्हणजे त्याची भावना जातीवादीच आहे. त्याच्या त्याने समजा दुबईत किंवा त्यानं भरपूर काही संपत्ती कमवलेली आहे, त्याच्या विरोधात आम्ही आता <clears throat> E D C B आयची चौकशी करा म्हणून अशी मागणी करणार आहोत. सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने इम्तियाज जलीलच्या विरोधामध्ये महाराष्ट्रात आंदोलन पेटणार आहे.
हा जो भाडखाऊ इम्तियाज जलील जे अ, शब्द वापरतोय तर याचं करायचं काय? आणि जे लेडीजचं पण नाव घेतोय तो त्याच्यामध्ये वहिनी साहेबाचं नाव घेतोय, आ- तर हे त्याची चूक आहे का नाही? त्याच्या बायकोचं आमचे जे लेडीज जेंट्स आहे ते नाव घेऊ शकतील का? का तो वहिनी साहेब म्हणून नाव घेतोय?
काय काय मागणी काय तुमच्या?
आमची मागणी आहे की असं सरकारने घ्यावा की त्याचा कायदेशीर त्याच्यावर कारवाई करावा. आणि हे म, जे भाडे लोक घेतात नाव, असे जातीवाद करतायत, यांचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय आणि दलित समाजाचा अपमानित करतोय, याचं करायचं काय?
दलिताचा अपमान करतो.
दोन दिवसापूर्वी इम्तियाज जलील यांनी जो शब्द वापरलाय हरिजन, हरिजन हा शब्द सुप्रीम कोर्टाने बॅन केलेला आहे आणि या शब्दामुळे आमच्या दलित समाजाच्या भावना दुखवलेला आहे. तो इम्तियाज जलील, त्या इम्तियाज जलीलला या दलित समाजाने आमदार केलं, खासदार केलं आणि आज तोच इम्तियाज जलील आमच्या समाजाबद्दल असा अपमानित शब्द वापरून आमच्या समाजाला तो काय बक्षीस देतो का हरिजन म्हणून? ज्या ज्या इम्तियाज जलीलला आम्ही दो दोनदा आमदार केलं, खासदार केलं, आज परत त्यांनी आमच्या आंबेडकर समाजाचा कुठल्याही प्रकारे त्यांनी सन्मान केलेला नाही. वारंवार त्यांनी आमचा अपमान करून अपमानित शब्द वापरून या समूहाला, दलित समाजाला त्यांनी अपमानित केलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व समाजाच्या वतीने आज या ठिकाणी police Osmanpura police police station या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध जातीवादी शब्द वापरल्याबद्दल आम्ही गुन्हा नोंदवण्यासाठी या ठिकाणी सगळे उपस्थित झालेलो आहे. आज या इम्तियाज जलीलनी ज्या समाजाने त्याला एवढं मोठं केलं, ज्या समाजाने त्याला सर्व शक्तीने ताकदीने त्याला मोठं केलं आणि आज तोच त्या समाजाचा तो असा वापर करून आज आमच्याबद्दल असे शब्द वापरतो, हरिजन हरिजन हरिजन, हे चुकीच्या पद्धतीने आमचा अपमान होत आहे. त्यांनी मागच्या लोकसभेला सुद्धा त्यांनी आमच्याबद्दल हा समाज विकाऊ आहे, पैसा विकतो असे शब्द वापरले. परत काही कार्यकर्त्याला त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने अपमानित केलं आणि काल तर त्यांनी सगळ्या गोष्टीचे हात पार करून हरिजन हा नावाचा शब्द वापरून त्यांनी संपूर्ण दलित समाजाला अपमानित केलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजण या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी दाखल झालेलो आहे आणि याचे परिस परिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहे. त्याबद्दल आम्ही आता भविष्यात आणि लवकरात लवकर इम्तियाज जलील विरोधात भव्य असे निदर्शने आणि मोर्चा आणि त्याला आम्ही जबाब विचारणार आहे का तुझी मानसिकता आज पण दलिताच्या विरोधात आहे का? कारण तू दोनदा तीनदा आमच्या आमच्या समाजाबद्दल अपमानित शब्द वापरलेला आहे. आम्ही त्याच्या घरी, तो म्हणतो ना आम्हाला विचारायला आली पाहिजे म्हणून, आज आम दोन चार दिवस आम्ही त्याच्या घरी जाणार आहे. हरिजन नावाचा शब्द आणि दलित करणार दलिताला अपमान करण्याचा त्याला कोणी अधिकार दिलेला आहे? या जबाब विचारण्यासाठी आम्ही सर्वजण त्याच्या घरी जाणार आहे. ते नियोजन आम्ही सगळे समाज मिळून करणार आहे आणि त्याने कोणत्या भावनेतून, कोणत्या विचारातून आणि कोणत्या जाती दोषातून त्याने आम्हाला हा शब्द वापरलेला आहे याचा जबाब आम्ही त्याला विचारणार आहे.
आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला असणारा व भारतीय दलित पॅंथरचा बालेकिल्ला असणारा उस्मानपुरा प्रभाग, ज्या ठिकाणी आंबेडकरी समाजाचे नव्वद ते शंभर टक्के रहिवासी या भागात राहतात. दोन दिवसापूर्वी इम्तियाज जलील यांनी जो हरिजन शब्द सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास भारतीय राज्यघटना लागू होण्याच्या अगोदर महात्मा गांधी हा शब्द वापरायचे, तो शब्द इम्तियाज जलील म्हणजे महात्मा गांधी हे बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यासाठी वापरायचे, तो शब्द इम्तियाज जलील आज आंबेडकरी समाजाचा अपमान करून एका बौद्ध मंत्र्याला हरिजन हा शब्द वापरून व आंबेडकरी चळवळीला, समस्त महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीला हरिजन हा शब्द वापरून एका प्रकारचा अपमान इम्तियाज जलील यांच्या माध्यमातून सतत होत आलेला आहे. या समाजाने जे लोक इथं उभे आहेत त्यांनी त्यांचं मंगलसूत्र भांडेकाम करणाऱ्या महिलांनी त्यांचे एक एक रुपया जमा करून त्या माणसाला खासदार केलं. आज आम्हाला अपमान वाटतो आहे की आम्ही आमच्या मताचं, बहुमूल्य मताचं जो उपयोग होता तो चुकीच्या माणसासाठी केलेला आहे व आमच्या माता भगिनीच्या वतीने आज उस्मानपुरा प्रभागातील संबंधित आंबेडकरी चळवळीतले समस्त कार्यकर्ते आज इम्तियाज जलील यांचा निषेध करण्यासाठी इथे आलो आहोत व येणाऱ्या काळात इम्तियाज जलील असेल, तसेच भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये या शहराचा विरोधी पक्षनेता अंबादास दानवे असेल, या दोघांना आंबेडकरी चळवळीच्या वतीने सांगणं आहे, खबरदार जर आंबेडकरी समाजाच्या वतीने लोकांकडे वाकड्या नजरेने आपण भविष्यात बघितलं,
मोर्चा तुम्ही किती संख्येने काढणार आहात आणि?
येणाऱ्या काळात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बावन्न झोपडपट्ट्यातील रहिवाशांच्या आंबेडकरी समाजाच्या लोकप्रतिनिधीशी चर्चा करून लवकरात लवकर या शहरामध्ये इम्तियाज जलील असतील किंवा आंबेडकरी चळवळीला जे कोणी घातक असतील, म्हणजे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, जे कोणी आमच्या समाजाला वाकड्या नजरेने बघण्याचा दृष्टिकोन ठेवतील, आम्ही त्यांच्या त्यांच्यावर लवकरात लवकर भव्य स्वरूपाचा मोर्चा आम्ही काढण्यात तयारीत आहोत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.